जांभरे खाली पक्की घेऊन बोलवले पटदिशी गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा पुरंदर केसरी सासवडकरांच्या मैदानातील 8व्या सेमी सुटला आणि 8व्या सेमीमध्ये एकूण 9 गाड्या आणि 9 गाड्यांमध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय आणि अतिशय सुंदर सगळ्यांनी समीकरण बांधली होती, परंतु हे बैलगाडीचं क्षेत्र इथं काही घडू शकतं. घ्या चला सेमी फायनल 9 लावून घ्या.
आड्याल होता सलगरी किंग परशु आणि पड्याल होता भैया ड्रायव्हर लोणीचा. दोघांच्यात लढत झाली, कोण झालं फायनलला पात्र.
घ्या मैदान मोकळं करून घ्या. आणि सेमी फायनल 2 मध्ये सुंदर अशी तेजा आणि भैरवची गाडी फायनलला पात्र केली, त्याबद्दल ओम प्रकाश मोहिते गार्डी यांच्याकडून ड्रायव्हरसाठी 1000 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे. ड्रायव्हर आपला मोबाईल चेक करा.